धुळे शहरातील पारोळा रोडची खड्ड्यांमुळे झालेली दुरवस्था आणि नूतनीकरणासाठी बारा कोटी रुपयांचा निधी मंजूर होऊनही गेल्या तीन चार वर्षांपासून रखडलेले काम याविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आज रस्त्यावर उतरत ठिय्या आंदोलन केले. अर्धवट काम आणि धुळीमुळे नागरिक त्रस्त झाले असून अपघातांचे प्रमाण वाढले आहे. येत्या आठ दिवसांत रस्त्याच्या कामाला सुरुवात न झाल्यास सार्वजनिक बांधकाम विभाग, महानगरपालिका आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या विरोधात नागरिकांना सोबत घेऊन महानगरपालिकेवर भव्य मोर्चा काढण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे. या रस्त्याचे दोन वेळा उद्घाटन होऊनही काम अतिशय संथ गतीने सुरू आहे. अर्धवट कामामुळे उडणारी धूळ नागरिकांच्या आरोग्यासाठी धोकादायक ठरत असून शाळकरी मुलांनाही याचा मोठा फटका बसत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग, मनपा आणि जीवन प्राधिकरण हे तिन्ही विभाग एकमेकांकडे बोट दाखवत असल्याने नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचा आरोप शिवसेनेने केला आहे. दिवाळीच्या तोंडावर वाढणारी वाहतूक लक्षात घेता रस्त्याचे काम तातडीने सुरू करावे, अन्यथा कोणतीही जीवितहानी झाल्यास संबंधित विभागांवर कायदेशीर कारवाई केली जाईल, असे निवेदन सेनेचे उपमहानगर प्रमुख संदीप चौधरी व त्यांच्या सहकाऱ्यांनी दिले आहे.
आणि धुळे शहरातील नागरिकांना, हा आहे धुळे शहराचा मध्यवर्ती ठिकाण असणारा पारोळा रोड. या पारोळा रोडचं चार वर्षापूर्वी माजी केंद्रीय मंत्री आणि माजी महापौर यांनी दोन वेळेस उद्घाटन केलं. मॉडेल रस्ता म्हणून शिवसेनेच्या आंदोलनामुळे हा रस्ता बारा कोटींनी मंजूर झाला. गेल्या तीन वर्षापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे या रस्त्याच्या नूतनीकरणासाठी या पाचव्यांदा आंदोलन करत आहोत. या परंतु या नालायक सत्ताधारी पक्ष, सार्वजनिक बांधकाम विभाग, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि धुळे महानगरपालिका यांच्यामध्ये बारा कोटीमध्ये कोणी किती टक्के खावे यामुळे झगडे चालू आहे. या रस्त्यावर प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. आता सर्वात मोठा सण दिवाळी येत आहे आणि या हिंदुत्व हिंदुत्व करणाऱ्या भाजपच्या काळात हे धुळे शहर आणि या पारोळा रोड खड्ड्यात गेलेला आहे. आमचे गल्लीपासून दिल्लीपर्यंत सरकार असलेल्या भाजपला विनंती करा, हे खड्ड्यामध्ये घातलेला असं हिंदुत्व आहे का तुमचं? सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकाऱ्यांना आणि धुळे महानगरपालिकेचे आयुक्त साहेब, आज तुम्हाला शिवसेनेच्या वतीने पाचव्यांदा अल्टिमेटम देतो. सहाव्यांदा इथून सर्व परिसरातील नागरिकांना घेऊन मनपा आणि सार्वजनिक बांधकाम विभागावर
हो, एक दहा मिनिटं येतो, इथं आंदोलन चालू आहे. झालं का तिकडे?
प्रचंड प्रमाणात मोर्चा काढण्यात येईल. इथं आज या धुळामुळे नागरिक त्रस्त आहेत. इथं रोज छोटे मोठे अपघात होत आहेत, तरी तुम्हाला लाजा वाटत नाही का? जर लवकरात लवकर रस्त्याचं काम चालू नाही केलं तर धुळे मनपा आणि सार्वजनिक बांधकाम विभागावर प्रचंड प्रमाणात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे मोर्चा काढण्यात येईल. अरे इथं लोकांच्या घरामध्ये धूळ जाऊ राहिली, लोकांचे घरे कपडे खराब होत आहेत, रिक्षा पलटी होत आहे, गोरगरीब मजूर इथं आजारी पडू राहिले. सर्वसामान्य इथं लहान मुलांची शाळा आहे, लहान मुलं या धूळमुळे त्रस्त झालेले आहेत, तरी तुम्हाला लाज वाटत नाही का? पुन्हा एकदा अल्टिमेटम देतो, दिवाळी झाल्यावर तुमच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे मोर्चा काढण्यात येईल. आवाज कोणाचा?